आता डॉक्टर व इंजिनियर होण्याचे तुमचे स्वप्न साकार होणार आत्मा मालिकमध्ये, कारण आत्मा मालिक पॅटर्नमध्ये एकाच छताखाली मिळते कोचिंग, निवास, ध्यान, भोजन, अभ्यासिका, अद्ययावत जिम, स्विमिंग पूल व खेळासाठी भव्य क्रीडांगण. NEET, I I T, J E E mains आणि advance, M H T C E T या सर्व परीक्षांची तयारी करून घेणारे सर्वोत्कृष्ट संकुल आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलाचे आत्मा मालिक ज्युनियर कॉलेज, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाऐंशी एकोणसत्तर साठ शून्य सात शून्य शून्य.
गोवंश मांसाची बेकायदा वाहतूक करणाऱ्या दोन आरोपींसह टेम्पो जप्त केला असून एकूण आठ लाख सत्तर हजारांचा मुद्देमाल कोपरगाव शहर पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. समृद्धी महामार्ग टोलनाक्याजवळ वाहन तपासणी करीत असताना गोवंश मांस आढळले. या प्रकरणी पोलिसांनी आठ लाख सत्तर हजार रुपये किमतीचे मांस व मुद्देमाल जप्त करून कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात प्राणी संरक्षण व गोहत्या बंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल केला आहे. मोहम्मद कैफ शरीफ कुरेशी वय वीस वर्ष व रिजवान मलंग कुरेशी वय छत्तीस वर्ष, दोघे राहणार कुर्ला, पूर्व मुंबई असे अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहे. समृद्धी महामार्गावरून गोवंश प्राण्यांची कत्तल केलेले मांस वाहतूक केले जात असल्याची माहिती कोपरगाव शहर पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार सत्तावीस एप्रिल रोजी रात्री बारा वाजेच्या सुमारास पथकाने समृद्धी महामार्ग टोलनाका भागात नाकाबंदी करीत वाहन तपासणी केली असता संशयितासह मांस पोलिसांच्या हाती लागले आहे. पांढऱ्या रंगाचा टाटा कंपनीचा इंट्रा व्ही तीस गाडी नंबर एम एच त्रेचाळीस बी एक्स सत्याऐंशी पंच्याऐंशी हा टेम्पो अडवून पथकाने तपासणी केली असता त्यात कायद्याने बंदी असलेले गोवंश मांस आढळून आले. संशयित चालक व आरोपींना ताब्यात घेण्यात आले. या प्रकरणी police head constable Digambar Shelar यांच्या फिर्यादीवरून तक्रार दाखल केली असून अधिक तपास वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल जाधव करीत आहे. प्रतिनिधी मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.